छत्रपतींच्या सन्मानासाठी हिंदू समाजाने कराडात राष्ट्रीय महामार्ग रोखला. जय भवानी जय शिवराय, हर हर महादेवाच्या जयघोषाने परिसर दणाणला. पुणे हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकावर झालेल्या दगडफेक घटनेच्या निषेधार्थ व राष्ट्रीय पुरुष आणि राष्ट्रीय प्रतीके यांच्या सन्मानासाठी कराड येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने शुक्रवारी सकाळी कोल्हापूर नाक्यावर राष्ट्रीय महामार्ग रोखून आंदोलन करण्यात आले. राष्ट्रपुरुष आणि राष्ट्रीय प्रतीके यांचा महाराष्ट्रात सतत सुरू असलेला अपमान संताप आणणारा आहे. याच पार्श्वभूमीवर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारने राष्ट्रपुरुष व राष्ट्रीय प्रतीके यांचा अपमान करून सामाजिक शांतता व सुरक्षा धोक्यात आणणाऱ्या गुन्हेगारांना दहा वर्षे सक्त मजुरीची शिक्षा देणारा कायदा पारित करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
सर्वजण एकत्र येऊन रास्ता रोको केलेला आहे. मला असं वाटतं की शासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि त्या नराधमास प्रखर अशी शिक्षा झाली पाहिजे आणि इथून पुढे कायदा झाला पाहिजे. अशा पद्धतीचं जर आमच्या श्रद्धास्थानांवर जर अटॅक करण्यात आला तर हिंदू गप बसणार नाही. त्याचबरोबर कमीत कमी दहा वर्षाचा कारावास अशा लोकांना, जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना झाला पाहिजे, अशी आमची सर्वांची सकल हिंदू समाजाची मागणी आहे.
दरवेळी छत्रपती शिवाजी महाराजांवरती अपमानास्पद बोलणे, दगडफेक करणे आणि त्याला सरकारकडून मनोरुग्ण असल्याचे सांगण्यात येतं. परंतु सरकारला हे माहीत नाही की छत्रपती शिवाजी महाराजांसाठी महाराष्ट्रातला प्रत्येक मराठा हा वेडा आहे. तरी त्याची जाणीव ठेवून लवकरात लवकर कायद्याची अंमलबजावणी व्हावी हीच आमची सरकारकडे प्रार्थना आणि विनंती असेल. जय महाराष्ट्र.